राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आता भाजीपालावर्गीय पिकांमध्ये शेतकरी बांधवांमध्ये प्रामुख्यानं मिरचीची लागवड जास्तीत जास्त करण्यात येते आणि ह्या मिरचीची लागवड करत असताना शेतकरी बंधूंनो, तुम्ही आज जे बघत असलेला जे प्लॉट आहे या ठिकाणी 930 या मिरचीच्या व्हेरायटीची साधारणतः 10,000 रोपांची लागवड आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि 10,000 रोपांची लागवड केल्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, आज जवळपास 40 दिवस लागवड रिप्लांटेशन करून या प्लॉटला झालेले आहेत. आता 40 दिवसाच्या या कालावधीमध्ये शेतकरी बंधूंनो, आपण या मिरचीचं जे काही व्यवस्थापन केलेलं आहे, सद्यस्थितीमध्ये मिरचीवर आता कसं झालं, वातावरणामध्ये जो काही येणारा बदल आहे आणि या वातावरणाच्या बदलामुळं क्लायमेटच्या चेंजमुळं एकंदरीत मिरचीवर थोड्याफार प्रमाणात त्याचा ट्रेस जाणवत आहे आणि हा ट्रेस कुठंतरी कमी झाला पाहिजे. या अनुषंगानं या मिरचीला एक आळवणी देणं महत्त्वपूर्ण आहे. त्यामध्ये मिरचीवर येणारा जो कर्लिंग लीफ नावाचा व्हायरस आहे, त्या व्हायरसमध्ये प्रामुख्यानं हा जो व्हायरस येतो तर तो व्हायरस सकिंग पेस्टमुळे येतो. त्यामध्ये येणारी जो काही ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव आपल्या मिरचीवर होत असतो, त्यासोबत थ्रिप्सचा प्रादुर्भाव होतो, मावा, तुडतुडा, फुलकिडा या सर्व किडींचा आणि पांढरी माशी या किडींचा प्रादुर्भाव आपल्या मिरचीवर होत असतो. पण शेतकरी बंधूंनो, अशा काही उपाययोजना आपल्याला या ठिकाणी करता येतील की ज्यामुळं आपल्या मिरचीचं झाड हे मुळातूनच सदृढ राहील. त्यामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मिरचीला पहिले म्हणजे ड्रिंचिंगच्या माध्यमातून रिप्लांटेशन झाल्याच्यानंतर साधारणतः 15व्या दिवसामध्ये आपण ट्रायॉन ZFS नावाचं जे प्रोडक्ट आहे, मिल केमिकल या कंपनीचं प्रोडक्ट आहे, अत्यंत सुंदर असं उत्कृष्ट प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये कॉम्बिनेशनमध्ये सल्फर WDG फॉर्म्युलेशनचं 67%, झिंक ए ऑक्साईड फॉर्म्युलेशनचं आणि सोबतच फिप्रोनिल 6% असं उत्कृष्ट कॉम्बिनेशन त्या ठिकाणी दिलेलं आहे. World's first patented product म्हणून त्या ठिकाणी ट्रायन ZFSकडे आपण पाहू शकतो. ट्रायन ZFSच्या वापरामुळे शेतकरी बंधूंनो, साधारणतः 1 एकर मिरचीच्या प्लॉटला साधारणतः आपल्या रिप्लांटेशनच्या नंतर 15 दिवसाच्या नंतर ड्रीप फर्टिगेशनमधून साधारणतः 4 किलो आपण ट्रायन ZFS आपण मिरची पिकासाठी देणार आहोत. यामुळं आपल्या मिरचीला काय होईल, ट्रायन हे जमिनीच्या माध्यमातून मुळाकडून अवशोषित केल्या जातं आणि पूर्ण मिरचीच्या झाडामध्ये ते इम्पॅक्ट होतं आणि त्यामुळं काय होतं शेतकरी बंधूंनो, आपल्या मिरचीवर येणारी जी काही मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी ही किडीचा प्रादुर्भाव आपला 100% खूप कमी असणार आहे आणि नगण्य असणार आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो, काही शेतकरी बांधवांनी आता मिरची लागवड केल्याच्या नंतर त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं यासारखं आपलं उत्कृष्ट असं ड्रिंचिंगच्या माध्यमातून कीटकनाशक न्यूट्रिशन दिलेलं नसेल तर त्याकरिता शेतकरी बांधवांनी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फवारणीच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण घेत असतो आणि प्रति 15 लिटर पाण्यासाठी जर प्रमाण घ्यायचं झालं तर त्या ठिकाणी बायोआर 303 हे साधारणतः 30 मिली, 5 ग्राम तुमचं थायमेथॉक्झम एक्ट्रा घ्या त्या ठिकाणी, 30 ग्राम तुम्ही साप पावडर घ्या आणि फ्लोरा 99 50 मिली किंवा बेट 50 मिली अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन तुम्ही त्या ठिकाणी फवारणीमध्ये वापरा. त्यामुळं तुमच्या पिकावर येणारी सर्व प्रकारची रस शोषण करणार कीड, मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी यांचा 100% नियंत्रणात येईल. शेतकरी बंधूंनो, बरेच वेळेस आपल्या मिरचीमध्ये ब्लॅक थ्रिप्सचा सुद्धा प्रादुर्भाव होत असतो आणि या ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव झाल्याच्यानंतर बरेच शेतकरी वेगवेगळ्या फवारणी करून सुद्धा परेशान असतात आणि फवारण्या केल्याच्या नंतर सुद्धा बरेच वेळेस ब्लॅक थ्रिप्स कंट्रोल होत नाही. म्हणूनच पारिजात या कंपनीच्या वतीनं इम्प्लिसिटी नावाचं जे प्रोडक्ट आहे किंवा बेनेविया नावाचं प्रोडक्ट आहे, हे बेनेविया प्रोडक्टसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला चांगलं रिझल्ट देतं. या दोन्हीचं जर प्रमाण तुम्हाला 15 लिटर 15 लिटर पाण्यासाठी 18 मिलीचा डोज तुम्ही बेनेविया किंवा इम्प्लिसिटी या दोन्हीपैकी कुठल्याही बी एका प्रोडक्टचा तुम्ही त्या ठिकाणी वापर करू शकता, ज्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये असलेली मावा, तुडतुडा, फुलकिडा या प्रकारची जी काही कीड आहे ती 100% नियंत्रणात येईल. सोबतच शेतकरी बंधूंनो, यासोबत ॲडमायर नावाचं हे जे प्रोडक्ट आहे ते ॲडमायर साधारणतः 2 ग्राम तुम्ही त्या ठिकाणी वापरायचं. ॲडमायरमुळं सकिंग पेस्टसोबतच पांढरी माशीसुद्धा त्या ठिकाणी नियंत्रणात येईल. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, आपल्या मिरचीची फुटवेयुक्त वाढ होण्यासाठी व्हिटा गोल्ड नावाचं जे प्रोडक्ट आहे जेयू क्रॉप सायन्स या कंपनीचं, तेच त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. सोबतच बुरशीनाशकाचा जर विचार केला शेतकरी बंधूंनो, त्या ठिकाणी मेटॅलेक्झिल मॅन्कोजेप असलेलं रोडोमिल गोल्ड, मॅनेक्स किंवा अदर कंपनीचं तुम्हाला जे स्वस्तामध्ये उपलब्ध होते ते प्रोडक्टसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो, तुमच्या मिरची पिकावर येणारी जी की मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी या सर्व किडींचा 100% तुम्ही त्या ठिकाणी नियंत्रण मिळवू शकता. तर शेतकरी बंधूंनो, अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन भेटेल. जय जवान, जय किसान.